दिवाळीच्या दिवशीच केली बापाने दोन जुळ्या मुलींची निर्घृण हत्या. ऑक्टोबर 25 रोजी आसेगाव पोलीस स्टेशनला बापाने मुलींची हत्या केल्याची कबुली. आसेगावचे मुख्तार सागर की विशेष रिपोर्ट. महाराष्ट्राचे बुलढाण्यातील अंढेरा फाट्याजवळ एक थरकाप उडवणारी घटना घडली आहे. वाशिम जिल्ह्यातील रुईगोस्ता येथील रहिवासी राहुल चव्हाण, पुण्यातील खाजगी कंपनीत काम करणारा, याने रागाच्या भरात दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी दिवाळीच्या दिवशी आपल्या दोन जुळ्या मुलींचा गळा कापून निघृण हत्या केली होती. पत्नीशी झालेल्या किरकोळ वादातून निर्माण झालेल्या संतापात त्याने ही अमानुष कृती केली. या घटनेने बुलढाणा आणि वाशिम या दोन्ही जिल्ह्यांमध्ये शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहुल चव्हाण आपल्या पत्नी व दोन मुलींना घेऊन प्रवास करत होता. दरम्यान पती पत्नीमध्ये वाद झाला आणि पत्नी माहेरी जाण्यास निघाली. मात्र संतापाच्या भरात राहुलने आपल्या दोन जुळ्या मुलींचा ऐन दिवाळीच्या दिवशी 21 ऑक्टोबर 2025 चे सायंकाळी गळा कापून निर्दयपणे हत्या केली. ही अमानुष घटना केल्यानंतर राहुल थेट आपल्या राहत्या गावी रुईगोस्ता या ठिकाणी आला आणि आज 25 ऑक्टोबर 2025 रोजी मंगरुळपीर तालुक्यातील आसेगाव पोलीस स्टेशन येथे जाऊन त्याने सदर गुन्ह्याची व क्रूरकृत्य केल्याची कबुली पोलिसासमोर दिली. आसेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण गजानन भाकडे यांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्या पोलीस कर्मी लक्ष्मण महाले, किशोर मारकड चमूसह तत्काळ अंढेरा फाटा परिसरात पंचनामा करून तपास सुरू केला आहे. आरोपींना अटक करून बुलढाणा ठाणेचे हवाले केला. पोलीस अधिकारी आणि पंचांनी घटनास्थळी पाहणी केली असून निष्पाप मुलींचा मृतदेह आढळून आले व आरोपी पित्याला सदर घटना बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा पोलीस हद्दीत घडल्यामुळे त्याला अंढेरा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. या घडलेल्या क्रूर घटनेमुळे परिसरात प्रचंड संतापाचे वातावरण आहे. या घटनेने केवळ बुलढाणा नव्हे तर वाशिम जिल्ह्यातील नागरिकांनाही धक्का बसला आहे. दोन निष्पाप बालिकांचा जीव एका क्षणाच्या रागात गेला, याबद्दल समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. अनेकांनी सोशल मीडियावरूनही या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. अशा घटना समाजाचे मन सुन्न करणाऱ्या आहेत. एका क्षणाच्या संतापाने दोन निरागस जीवांचा बळी गेला, हे किती भयावह आहे याचा विचार प्रत्येकाने करायला हवा. पोलीस या घटनेचा तपास करत असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. जिल्हा संवाददाता मुख्तार सागर, आसेगाव.